Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
मध्य प्रदेशासह विदर्भामध्ये दमदार पाऊस झाल्यावर तापीला येणाऱ्या पुरामुळे आणि हतनूर धरणाच्या बॅकवॉटरमुळे झळ पोहोचणाऱ्या मांगलवाडी येथील प्रलंबित 350 घरांचे संपादन आणि पुनर्वसनाचा प्रश्न मार्गी लावावा अशी मागणी मांगलवाडी ग्रामस्थांकडून होत आहे. मांगलवाडी येथील तापी पाटबंधारे विकास महामंडळाची नियामक मंडळाची बैठक 50 मध्ये ठराव क्रमांक 50.7 मध्ये ऊर्ध्व तापी टप्पा 1 हतनूर प्रकल्पांतर्गत मांगलवाडी येथील 350 घरांचे संपादन आणि पुनर्वसन करण्यासाठी शासनाच्या मदत आणि पुनर्वसन विभागाची मान्यता मिळालेली असून सुद्धा बऱ्याच वर्षांपासून पुनर्वसनाचा प्रश्न शासन स्तरावर प्रलंबित असून संबंधित अधिकारी आणि मंत्री यांच्याजवळ वारंवार पाठपुरावा करूनही दखल घेतली गेलेली नाही. सद्यस्थितीत हतनूर धरणाच्या पाण्याच्या अतिरिक्त साठ्याने गावाला वेढा पडतो. गावाच्या तिन्ही बाजूला पाणी साचलेले असते. यामुळे घरांमधील भिंतींमध्ये वर्षभर सरदावा असतो. तसेच जलचर प्राण्यांच्या संचाराने नागरिकांना भीती असल्याने वर्षानुवर्ष प्रलंबित पुनर्वसन प्रश्न मार्गी लावावा. जिल्हा प्रशासनाने 2015 मध्ये या घरांच्या पुनर्वसनासाठी पाठपुरावा सुरू केला होता. मात्र त्यानंतर पुनर्वसनाबाबत कोणत्याही प्रकारचा पाठपुरावा झालेला नसून वेळोवेळी पत्रव्यवहार करून सुद्धा त्याबद्दल लेखी स्वरूपात माहिती गाव स्तरावर प्राप्त झालेली नाही. तसेच पुनर्वसनाचा प्रश्न निकाली काढण्यासंदर्भात आमदार चंद्रकांत पाटील यांचाही शासनाकडे पाठपुरावा सुरू असून पुनर्वसनासाठी जिल्हाधिकाऱ्यांनीही पाठपुरावा सुरू केला आहे. शासन दरबारी याची दखल घेऊन लवकरात लवकर पुनर्वसनाबाबत मार्ग काढावा अशी मागणी मांगलवाडी सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य तसेच ग्रामस्थांनी केला आहे.
मी सुहास कुलकर्णी, मांगलवाडी. आमच्या गावाचा पुनर्वसनाचा प्रश्न प्रलंबित आहे आणि 2005पासून आम्हाला मंजुरी मिळालेली होती. आता 2024 आला, तोपर्यंत कोणी दखल घेत नाही आहे. म्हणून आमच्या सरकारला अशी विनंती आहे आमच्या गाव लोकांकडून, सगळ्यांकडून, किंवा लवकरात लवकर हा प्रश्न मार्गी निघावा. कारण काय होते, पावसाळ्यामध्ये 4 महिने आमच्या गावातले लोक कसे राहतात आम्हालाच माहिती आहे. म्हणजे रात्री रात्री जागून काढावी लागते. आमच्या गावाला येण्या जाण्यासाठी फक्त एकच रस्ता आहे आणि तिन्ही बाजूंनी पाण्याचा वेढा पडत असल्यामुळे तो रस्ता जर पाण्यात आला तर आमच्या गावातला ना बाहेरून कोणी येऊ शकत ना गावातून बाहेर जाऊ शकत, अशी परिस्थिती निर्माण होते. त्याच्यामुळे लवकरात लवकर शासनाने आमचा प्रश्न मार्गी लावावा ही शासनाला विनंती आहे.
मी दीपक तायडे, राहणार मांगलवाडी, तालुका रावेर, जिल्हा जळगाव.
मांगलवाडी हे गाव पुनर्वसनापासून वंचित आहे. 2005पासून ते 2016पर्यंत गावाची वेळोवेळी पाठपुरावा करूनसुद्धा कोणत्याही प्रकारचा पुनर्वसनाचा प्रश्न मार्गी लागलेला नाही आहे. 2016मध्ये नियामक मंडळाची मंजुरी मिळाल्यावर सुद्धा गावात कोणत्याही अधिकाऱ्याने भेट दिलेली नाही, गावाची पाहणी केलेली नाही की या गावाचा काय प्रश्न मार्गी लावावा. गाव पुनर्वसनापासून 2016पासून वंचित असल्यावर सुद्धा आजपर्यंत 2024 सुरुवात झालेली आहे, परंतु गावाचा कोणत्याही प्रश्न मार्गी लागलेला नाही आहे. सरकारने याची दखल घेऊन तात्काळ पुनर्वसनाचा प्रश्न आमचा मार्गी लावावा आणि गावाला न्याय मिळवून द्यावा.
मी उमेश मोहन कोळी, ग्रामपंचायत सदस्य, मांगलवाडी, तालुका रावेर, जिल्हा जळगाव. आमच्या गावाचे पुनर्वसन हा प्रश्न हा 2000पासून पाठपुरावा चालू असताना कोणताही शासनाने दखल घेतलेली नाही. तरी शासनाने 2015मध्ये नियामक मंडळाची मंजुरी भेटल्यावर सुद्धा शासनाने कोणताही पुढचा पाठपुरावा केलेला नाही. तरी शासनाने लवकरात लवकर नियामक मंडळाची मंजुरी मिळाल्यामुळे लवकरात लवकर लक्ष देऊन आमचा पुनर्वसन हा प्रश्न सोडावा व ग्रामस्थ.
आरंभ पर्व न्यूज करिता प्रतिनिधी पंकज तायडे, रावेर.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.